काय हाय हॅलो नमस्ते, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. काव्या काव्या पळू नको, पहिले खाली आहे. तर बघा आता आम्ही आलोय बारामतीला. तर आता जवळपास साडेपाच वाजले. ताई आणि मी चाललोय एका ठिकाणी शॉपिंगला. आणि मी यायच्या आधी काऊ मला काहीतरी बोललेली, ते मला ताईंनी सांगितले. काव्याला लपू नकोस हा. हा बोल बोल बोल. खाऊ खाऊ नाही, मी काय बोलणार, मी नाही काय बोलणार. तू काय बोललेली? तू काय बोललेली? काय मावडी, काय मावडी कुठं बसली असेल, काय करत बसली असेल, काय बोललेली?
ते रीलचं पताकनं काढून
<laughs> आणि तेच खरं होतं. ऍक्च्युली आम्ही लवकर येणार होतो, पण ह्यांच्या इथला रस्ता बारामतीचा एवढा छान आहे ना, किती तर रील्स काढल्याशिवाय पुढे यावंसच नाही वाटत, म्हणून आम्ही छान रील्स काढत बसतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बारामतीला फुल पाऊस बिऊस झाला आज. तुमच्याकडे पाऊस झाला का नक्की सांगा कमेंटमध्ये. तर इकडं ह्यांनी घेतले झोपून शंभू, परी, श्रीमयी ह्या सगळ्यांना घरी ठेवून ताई आणि मी चाललोय एका ठिकाणी मस्त. सर असंच पुढे कंटिन्यू बघत राहा, जे की तुम्हाला कळेल की आम्ही कुठे चाललोय. चल आता ताई आणि मी आम्ही किती वेळ झालो, एक तास झाला आम्ही दोघी इथं निवांत रिलॅक्स मध्ये बसून छान गप्पा झाल्यात. आणि ना कुठलं आहे ताई, काय काय एरियाचं नाव?
नक्षत्र गार्डन.
नक्षत्र गार्डन बारामतीला. तर खूप सुंदर आहे, एकदम सायलेंट एरिया आणि खूप छान आहे. आणि सगळे इकडे वॉकिंगलाच येतात आणि मेन म्हणजे गप्पा मारायला खूप छान ठिकाण आहे. <laughs> आम्ही तर एकदम रिलॅक्स मध्ये बसले. आता इतक्या वेळ झालं बसले, एक तास झाला एका जागी बसलाय, उठावंसच वाटत नाही. पण आता जायला पाहिजे, चिल्लर पार्टी घरी आहे, सगळे वाट बघत असतील. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अजून हॉटेलवरती जायचंय मेन ते. <laughs> चला जाऊयात आता. आणि खूप मोठा एरिया आहे, म्हणजे वॉकिंगसाठी पण इकडे पण आहे ताई अजून खूप मोठा.
हम्म.
हा तर आम्ही बराच वेळ झालं चालतोय चालतोय, मध्यंतरी बसलो थोडा वेळ, आता परत जायचंय, अजून खूप चालायचंय. सही आहे यार, इकडे रील्स काढायला येते सकाळी, छान आहे. असं रोडच्या मधून लय छान वाटतं. <laughs> आहे की नाही? <laughs> नाही तर तिथे एक पण फणस नसतो दिसलो. तर बघा फणसाचं झाड पण कसलं भारी, एकदम मोठं डोलदार. आणि इथं वरती पण किती सारे फणस लागले, तिथं पण लागले. पण ताई ह्या फणसांचं काय करणार हो आता?
ते विकतात.
म्हणजे कोण कोण काढतं? हा खूप सारे आहेत, मस्तच भारी.
ते कर्मचारी असतात ना ह्याचे.
बारामतीत येऊन शंभूचा तिसरा दात गायब. बघू वरचे दोन पडले. आयुष्य आताच पडला बाबू. आणि आतमध्ये न्यू पण आलाय बघ.
हा, आंबा खाताना.
आंबा खाताना पडलाय आंब्यात शंभूचा दात. आता काय करायचं ह्या दाताचं? तुळस कुठे बाबू? तुळशीत ठेव तर, तुळशीत पुरायचा असतो दात. तुम्ही कुठे पुरता मग
आम्ही पुरत नाही, आम्ही तर पिलोच्या खाली ठेवून पैसे कमवतो.
<laughs> दात?
हा.
पिलोच्या खाली ठेवून पैसे भेटतात का?
हो.
मला नव्हतं माहिती ही गोष्ट.
हो, मला माझ्या आत्ता तेवढे दात पडलेत ना, तेवढं सगळं मी पिलो खाली ठेवलेत.
मग साठवून ठेवले तू अजून?
नाही, मम्मीकडे दिलेत.
मग गेले ना. <laughs> आणि परीचा काय विषय? परीला करमत इथं? परी तू सायकल शि परी आता आम्ही आलो तेव्हा सायकल खेळत होती. सायकल शिकली तू इथं येऊन? बारामतीत येऊन सायकल शिकलीस होय. चला हे चला घरात.
तर बघा आम्ही हॉटेलवरती आलो, खूप साऱ्या रील्स काढल्या आणि आता फायनली जेवायला बसलोय. तर जेवायला आजचा स्पेशल मेनू आहे आमरस, पनीरची भाजी, पिवळा बटाटा, चटणी, डाळ, भात, चपाती, असं बरंचसं काही. तर मी तिकडे बसलेले त्या टेबलवरती ताईंच्या, पण झालं असं <laughs> की परी आणि शंभूला माझ्या ताटात बसायचं म्हणून परत आम्ही इकडे आले ताट घेऊन.
तिला कुठं बसायचं?
परीला बसायचं नाहीये आणि परी तर तुम्हाला माहितीच आहे काय खाणार आहे. होय परी, परीसाठी स्पेशल थाळी येते. होय, आमरस आणि चपाती. परी फक्त आमरस आणि चपाती खाणार, ते यातलं काहीच नाही खाणार. तर आता तिची थाळी येते, ह्यांचं चाललंय इकडं.
करू का चल?
हा शंभू तू स्टार्ट कर आणि सांग कसं झालंय. हा मी येते बाबू, तुझं पण येते.
पण खाऊ शकते का डाळ?
हा सगळं खायचं काय?
डाळ पण खाऊ.
आणि काव्या काय खाणार आहेस? इकडे काव्या, काव्या एक मिनिट या. काऊ
काऊ जा ना, काव्या जा ना, माऊ माऊ
नाही,
भाले भाले
येणार नाही हा परत मग.
मी बी येणार नाही परत, अजिबात येणार नाही मी. मी परत बारामतीत येणारच नाही. इकडे कम कम. तुझे दात कोणी खाल्ले?
मामाने.
मी आत्ताच आली आणि हिचे दात पडून बघा उगवायला लागलेत आणि ती म्हणते माऊनी खाल्लेत. <laughs> माऊली जेवायला देत नाही ना काका, म्हणून दात खाते का काऊचे? <laughs> मग शंभूचे कोणी खाल्ले?
शंभूचे कुणी खाल्ले माऊला विचार.
शंभूचे काऊनी खाल्लेत, शंभूचे काऊनी खाल्ले आहे ना. काय
इथं नवीन गाडी बघितल्यावर इथं आमचं सिक्युरिटी गार्ड.
एक सिक्युरिटी गार्ड आहे जो की बघा इथे इथे जो की डॉगी, ह्यांची गाडी आमची गाडी बघितली तर लगेच भुंकायला लागलाय. म्हणजे कसं कळतं ना, मुक्या प्राण्यांना पण किती सारी बुद्धी असते जी की माणसात पण कदाचित नसेल एवढी, आहे की नाही?
हम्म.
त्याला खायला घातलंय आम्ही.
अच्छा म्हणून का, म्हणून आमच्या गाडीला भुकतोय का?
हा त्याला खायला घातलंय.
होय हो ताई, असं होय. मी म्हंटल डॉगी भुकतोय आमच्या गाडीला, तर श्रेया म्हणते की त्याला खायला घातले म्हणून. म्हणजे आमच्या गाडीला भुंकण्यासाठी खायला घातलंय का?
नाही नाही,
नाही हो काकू, प्रोटेक्शन साठी.
नाही ना, हा तसं नाही ना. अच्छा सो आता आम्ही आलो हॉटेलवरून घरी आणि येताना नेहमीप्रमाणे आणली आहे कुल्फी, शिंदे मामा, शिंदे मामा स्पेशल कुल्फी.
कुल्फी. शिंदे मामा नाही तो.
मग
काय होतं आपल्याला? पप्पा कुठे?
पप्पा गाडी पार्क करतायत, घ्या चला. कशाला शंभू काही पण आणतो रे, मला नाही आवडत डॉगी बिगी, नको यार प्लीज.
खेळायला.
बरं असू दे असू दे, भि- पाऊस येतोय, भिजलंय ते.
असून दे ना, पाऊस येतोय का म्हणून.
ठीक आहे, पण लगेच सोडायचं त्याला तिकडे नेऊन त्याच्या त्याच्या घरी.
ए, त्याच्या घर.
हम्म तर बघा बाहेर छान मस्त असा पाऊस पडतोय आणि आताच आम्ही शंभूला स्विमिंगच्या क्लासला घेऊन आलो आणि शंभू तर फुल घारटलेला, त्यातनं पाऊस आहे. आणि काल परवा दोन तीन दिवस तर आम्ही नव्हतोच घरी, इंदापूर बारामती वगैरे करत होतो. कदाचित हा तुम्हाला बारामतीच्याच ब्लॉगमध्ये भेटत असेल बघायला, माहीत नाही. हां तर आता पाऊस आहे आणि भिजत आलाय, तर छान बटाटा भजी गरम गरम खायची इच्छा झाली आहे. त्यासोबत मी इथं पापड पण काढलेत, म्हटलं मस्त मसाला पापड आणि बटाटा भजी कांदा भजीचा गरम गरम प्लॅन केलाय. आणि बाहेरचं वातावरण म्हणलं तर ना एक नंबर आहे, जो उजेडच पडलाय ना एवढं सही वाटतंय ना, एक नंबर सनलाईट आहे.
आणि आव्हानला लावले नेहमीप्रमाणे कामाला.
आणि मला लावलाय बटाटा भाजी करायला. अरे ते पुस्तक ते कॅमेरा जरा
हा बटाट्याचे त्यांना म्हटलं, त्यांना मी म्हटलं बटाट्याचे स्लाइस करून द्या, तोपर्यंत मी पापड वगैरे तळते.
काय झाडा व्हिडिओ कॉल.
हम्म झालं. तर मस्त असे संध्याकाळचे सात वाजलेत आणि बाहेर मस्त गारवा चालू आहे.
हां
तर आम्ही छान असा मसाला पापड केलाय, काही मिरच्या तळल्यात.
सात पण मस्त वाजल्यात आणि बाहेर वातावरण पण मस्त आहे.
हा मस्त आहे. आणि आम्ही बनवलाय पण मस्त मस्त मसाला पापड केलाय आणि बटाटा भजी, कांदा भजी, मिरची तळली आहे छानपैकी.
हम्म.
तर परी म्हणते मला मसाला पापड नाही खायचा, कारण मी त्यात जो कांदा टाकलाय त्याला थोडंसं लाल तिखा लाल टाकलंय, त्याशिवाय टेस्ट येत नाही.
आणि मसाला पापड. अरे नाही एवढं तिखट खा, फटकेच दिन मी नाही खाल्लं तर.
तिचं नाटक चाललंय.
हम्म. नाटक नाही काय नाही, खायचं तसंच.
लोटी कुठे?
बरं खा बटाटा भजी खा.
ते बटाटा भाज्यावर थांबणार आहे, बसणार आहे खा.
लोटी कुठे?
दाखव कुठं घर केलंय, चल.
चला
हो इथे इकडे केलंय ना.
काही पण करतात, काही पण.
<laughs> हे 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 घरात घेतलं नाही कुत्र्याला, <laughs> घर करून टाकलं कुत्र्याला.
बाबा या की दाखवाय.
सर सर साईडला भारी मस्त घर केलंय आपण.
कुत्र कुठं?
बघू ओपन करून दाखव
सिव्हिल इंजिनियर होतंय वाटतं. ते काय आहे की डॉगी, हे काय
कुत्र डॉगी जिमी म्हण, जिमी जिमी नाही त्याचे नाव मोती.
बघा.
हो बिचार.
अरे पण साप बीप जाऊन बसायचं तिथं.
नाही नाही कुत्रे म्हणलं कशाला सापीन, खाली
खाली काय टाकले त्याला बसायला?
बसायला टाकले.
काहीतरी टाकलंय की. अरे त्याला बॉल पण दिले तो खेळायला.
कुणीच आहेत ते बॉल?
हो वा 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 वा
शंभू तुझी बॉल आणून ठेवलेत का कुत्र्याला?
समुद्र की
वा
वा
माझे की समुद्र. सोड, सोड त्याला.
बघ नको सोडायला. आणि त्याला काय खाली टॉवेल,
हे राहू दे.
जिमी
अहो हे आपला टॉवेल आणून टाकलाय पोरांनी.
हो हो टॉवेल बी आणून टाकला इथं.
वा स्टूल पण आणून टाकलाय माझा खाली हातरायला, बघितलं का?
जिमी
वा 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 वा.
अरे चल ना, सोडायचं का त्याला?
स्टूलच आहे तो, टॉवेल
टावेल टावेल
हे नको सोडायला, बसलंय तर बसू दे ना, कशाला हे करतोस.
बघू काढ बरं बाबी, किती आहेत बघू.
एक एकच आहे, एकालाच.
एकच आहे.
एकच होय.
हा एकच आहे.
विटा बिटा लावून केलंय घर पोरांनी.
<laughs> हे घरात घेऊन आले, घरात नाही घेतलं ह्याला. <laughs> इकडे घर पण.
अरे घरात घाण करतात, त्याच्यामुळे मी म्हणलं नको घरात, ते बघ इथं घर केलंय.
खुश का शंभू? खुश घर आहे बघू इकडं कसा खुश आहे बघू तू. ए
झोपलंय ते सगळं.
झोप झोप.
आल्याला हात घालायचा नाही, तिथं साप बीप असतो.
झोपलं. दाखव दाखव दाखव.
बिगडी लावून ठेवताय शंभू, तो काय कुठं पळून नाही जाणार बाळा,
अय राहतो का आता इथंच? राहतो इथंच?
आपल्याला घेणार आहे.
आपल्याला घेणार नको.
घ्यायचं घरी.
गेटला बांधतो ना.
हा गेटला बांधू तिथं.
हम्म.
ते लहान की कशाला घेतला मग?
ओरड ह्याला, ह्याला ओरड.
का
हे तुझा स्टोल तिकडे कुत्र्याच्या खाली टाकून दिला.
जाऊ दे तिकडे, ते टाकू दे टॉवेल बिवेल. पण मला पण वाईट वाटलं ते बिचार कुत्र्याला तेवढीस घर केलं तिथं, पण मला ते नाही आवडत घरी, घरात कुत्री मांजरं पाळलेले बाबा.
मग चांगलं त्याने घरात आणलेलं, तर आता वाईट वाटून काय नंतर केलं त्यांनी बिचाऱ्यांनी घर.
मग ठीक आहे तिथं घर बनवलं ते ठीक आहे, पण
अरे पण मला एक गोष्ट वाटलं, ह्यो ह्याचा बॉल <laughs> ते पोरांना कुठल्या देत नाही, ते कुत्र्याला बरं तिथं देऊन आलं.
आणि त्याने तिथं कुत्र्याला खेळायला दिलंय. <laughs> ठीक आहे उद्याच्याला दूध द्या प्यायला, काय मी दूध देते, मग उद्याच्याला दूध घाला प्यायला, बिस्किट घाला खायला.
हा हम्म हा बिस्किट ते गेल्या वेळेस सारे सगळे अख्खे बिस्किट त्याने कुत्र्यांना टाकलेली बाहेर नेऊन.
गपचूप
कोणी?
तो
टाकलेलेच, खोटं नाही बोलायचं.
खोटारडे इकडं बा इकडं, बच्चन नाही टाकणे का, हसणे का नाही, इकडं बघ.
जेव्हा चेतन दादाकडं कुत्रं होतं तेव्हा
आता आता कुत्रा ते उलटी करते बिस्किट.
आणि आता माझा काय जुगाड चाललाय,
हम्म.
पार्ले जी आवडत त्याला.
हा बघ ह्यो पार्लेजी आवडतं त्याला.
अं, मी बघितलं
अरे नाही आवडत, ते उलटी करते.
हम्म.
अं, हे असलं हेअर पिन आहे.
हम्म. उलटे करतोय.
जाऊ दे ते कुत्र्यांचा विषय माहित नाही.
हा.
म्हणजे मला ग- असं आहे, प्रेम आहे जनावर, मुक्या जनावरांबद्दल, पण मला घरात नाही आवडत, पार्किंग मध्ये पण नकोय.
मी पण मुकाच आहे, मी पण मुकाच आहे.
आ तुम्ही पण मुक्याच आहे का? म्हणूनच तर प्रेम केलं तुमच्यावर.
हम्म. मुक्या जनावर मी जनावर जनावर आहे का मी?
पण मला असं घरात नको वाटतं, किळस येते मला. तुम्ही म्हणले,
मग जनावरांना तुम्ही नाही म्हणू शकत का जावं? हा बरं ठीक आहे चला.
तुम्हीच बोलले स्वतः.
हा मीच म्हणलो का? बरं बरं.
तर अं, मी अं, मला ही वाली साडी रिसीव्ह झालेली, जी की इन्स्टावरती खूप सारी ट्रेंडिंगला आहे, तर त्याच्यावरचा अं, म्हणजे ह्या ह्याच्यातली त्याच्यावरचा मी ब्लाऊज पण स्टिच केला आणि खूप सुंदर केलाय.
कुठे साडी?
तर बघा, ऑल ओव्हर साडी ब्लाऊजला मागे पण बॉर्डर लावली, इथं ही लटकनची लेस लावली आहे, समोर पण बॉर्डर लावली आहे आणि स्लीव्ज हे असेवाले केलेत, अं, जे की आतमध्ये एक छोटी स्लीव्ज असते आणि मोठी अशी. तर अं, मी कंप्लीट तीन दिवस लावलेत ह्या ब्लाऊजला स्टिच करायला. तर फायनली स्टिच झाला आणि हा मला उद्याच्याला वेअर करायचा, म्हणून मी आता मला हे जे मी हा हेअर बँड लावते, हा हेअर टाय, पण हा ह्याच्यावरती मॅच नाही होणार म्हणून साडीवरती मॅचिंग असं बनवायचा प्रयत्न चालू आहे.
हम्म.
झाल्याच्या नंतर मी तुम्हाला डायरेक्टली उद्याच दाखवेल की मी साडी घातल्यानंतर आणि सगळं हे कसं होतंय.
तू हे मशीन कुठे ठेवणार तिकडं नवीन घरी?
शंभूच्या बेडरूम मध्ये
बघ बघ शंभू,
चेक नाही करायचं, तिथंच ठेवणार मी, मला दुसरीकडे चान्सच नाही,
ऐक ना, ते डॉगी पाशी जाऊन झोपतो का तिकडं?
नाही तर ह्याला हाकलतो तिकडं.
मग त्याला आणायचं का घरात इथं? वा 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 वा. इथं बेडवर कुठं झोपायचं त्याला?
म्हणजे ह्याला डॉगी चालतोय पण माझी मशीन चालत नाहीये का घरात?
हम्म.
होय, त्याच्या रूम मध्ये मी मशीन शिफ्ट करणार
हा. वा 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 बेटी, तू तू एक काम कर, तू त्या डॉगी पाशी जाते, त्या- त्याच्या घरात राहा डॉगीच्या. राहतोस का?
डॉगीच्या घरात. पण पोरांनी खूप विचार करून डॉगीला घर बनवलंय ना, वरती पत्रा, खाली हांतरून टाकलंय बसायला छान विटांनी.
हम्म. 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 अंथरून अंथरून मस्त टॉवेल आणि तुझा स्टोल घेऊन गेले, पण असू दे आता.
आणि असं नाही की हो जाऊ दे तिकडं.
<laughs> हम्म.
पण आणि आहे ना अं, व्यवस्थित विटांनी म्हणजे मजबूत बनवलं, असं नाही बनवलं की अं, पडन बिडन नाही का, छान बनवले, दारबीर बनवले सगळं आहे ना.
हा, पड बिडल काय. हम्म, हम्म. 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 दरवाजा बनवला पण ते डॉगीला उघडता येणार का रे?
व्हेरी नाईस. आणि नाव काय परी डॉगीचं तुमच्या?
अ, ते काय रे?
काय नाही.
जिमी आणि मोती. खरं नाव जिमी, आपलं खोटं नाव जिमी, खरं नाव मोती.
आधार कार्डवर कुठलं आहे? हम्म.
मोती.
आधार कार्डवर मोती आहे का?
हा.
आणि शाळेत कुठलं आहे त्याच्या?
अं, जिमी. नाही मोती.
शाळेत का? <laughs> दात पडक रे.
खरं नाव
हे बघा सगळ्यांनी बघा ब्लॉग मध्ये हे जे दात पडलेत.
खालचा पण पडला.
हा खालचाही पडला. हे जे तुझे तीन किती पडलेत रे?
ह्यो ह्यो आणि ह्यो एक पडला, आता ह्यो पडेल.
हम्म. हम्म. हा आणि ह्याचे तीन पडलेत.
परीचे दात पडतायत ती चांगली गोष्ट आहे, कारण परीचा एक पण दात चांगला नाहीये ठेवण्यासारखा.
<laughs> हा बघू.
होय, नवीन तरी चांगले आहेत सगळेच खिडकीत.
सगळे किडकेट.
हा सगळे किडलेले आहेत त्यामुळे पडतात, चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे, पण शंभूचे चांगले वाले पडतात त्याच्यामुळे वाईट वाटतं ना.
हम्म. हम्म.
असं करते शंभू.
हा ठेवायचे का त्याची आपण उसळ करू, सगळे दात ठेव जपून जपून.
आम्ही जपून जपून ठेवूयात शंभूचे दात. उसळ करून काय तुम्हीच खावा.
हम्म. हम्म. इथं काय अ, हा स्विमिंगला जातो, स्विमिंगची एक्सरसाइज चालू आहे कशी.
हम्म, कशी <laughs>
तसं नसतं.
हो हो हो. <laughs>
चालू. पहिले ऍक्च्युली ना तीन दिवस शंभू खूप घाबरत होता, रडत होता, लो कॉन्फिडन्स होता. मला पण वाटलेलं की बाई पोरग कंटिन्यू रडतंय, म्हणजे पहिल्या दिवशी रडला पण त्याच्यानंतर घाबरतच तर होता. पण आज शंभूने खूप छान स्विमिंग केले. म्हणजे मी ब्लॉगमध्ये नाही दाखवलं ते, मी आल्याच्या नंतर ब्लॉग स्टार्ट केला. पण आज शंभूने खूप सुंदर स्विमिंग केले, म्हणजे एकदम कॉन्फिडन्सने आणि खूप छान करत होता. Thank you baby, मला आवडलं.
हम्म.
आणि भाईचा बर्थडे येतोय लवकरच, चौदा मेला भाईचा बर्थडे, भाईचा बर्थडे, फुल एन्जॉय.
चौदा तारखेला भाईचा बर्थडे.
भाईंना गिफ्ट घ्यायला जायचंय आम्हाला उद्याच्याला.
भाई भाई आता खुश असणार आहे. ह, गालातली गालात हसायला लागला
हा
भाईंना गिफ्ट घ्यायला जायचंय आता आम्हाला.
भाई. हं. आणि भाई स्वतःच आमच्या मागे चार दिवस झालं लागलाय, मला गिफ्ट घ्या काहीतरी, मला गिफ्ट घ्या. असं तोंडाने मागायचं असतं का गिफ्ट?
हा,
हा
असला कुठं भाई असतो का?
हाताने मागायचं मग.
छोटा आहे का?
हाताने मागायचं. ठीक आहे.
तोंडाने नसतं म्हणा.
भाई सांगते हाताने मारायचं.
हं. चल ठीक आहे, बाय बाय, गुड नाईट करा चला.
चलो
बाय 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 हो.
इथून पुढचे दोन तीन ब्लॉग आहेत ते खूप इंटरेस्टिंग असणार आहे. उद्याच्याला शंभूच्या साठी शॉपिंग करायची, तो पण ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे. आणि त्याच्यानंतर बर्थडे, भाईचा बर्थडेचा ब्लॉग तर तुम्ही बघितलाच पाहिजे, आहे की नाही?
हम्म. त्याच्यात काहीतरी आम्ही करणार आहे तसं.
मस्त मस्त असणार आहे, स्पेशल असणार आहे तो वाला ब्लॉग.
हम्म. हम्म.
हसतोय अजून.
हम्म, हम्म, हम्म.
<laughs> कितनी खुशी.
काय करायचं? बाय बाय करते का? बाय बाय. हिला झोप आली वाटतं.
बाय बाय बाय. परीला आली झोप, पण माझं चाललंय हा पसार अजून.
हम्म. चला गुड नाईट, बाय बाय करा.
Good night, bye bye. शंभडी bye कर.
Bye bye.